जनतेचा पाठिंबा असेल तर नक्कीच लोकसभा लढवणार असा विश्वास काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी आमच्या प्रतिनिधी वृषाली कदम परब यांनी.
मिलिंद देवरांनी आज एक ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विट नंतर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की मिलिंद देवरांच्या मनात नेमकं काय चाललेलं आहे. मिलिंद देवरा नाराज आहेत का? आपल्यासोबत मिलिंद देवरा आहेत. मिलिंद देवरा, क्या आप नाराज हैं? क्या है?
नाही, मला माझा ट्विटच्या माध्यमातून मला जे सांगायचं होतं मी सांगितलं ऑलरेडी. मला मीडियाच्या माध्यमातून अजून काय सांगायचं आहे?
पण मिलिंद देवरा डिस्टर्ब आहे.
नाही, am I looking disturb? Disturb नाही.
तुमच्या ट्विटने अनेक काँग्रेसींना डिस्टर्ब केलं की नेमकं काय चाललंय.
नाही, काही डिस्टर्बन्स नाही आहे. This happens, these things happen. पॉलिटिक्समध्ये, राजकारणमध्ये स्वाभाविक आहे. Sometimes there are differences. काय डिस्टर्बन्स काय नाही आहे, असं काय इश्यू नाही.
तुम्ही लढणार आहात त्याच्यावर तुम्ही ठाम आहात?
हो, जनतेचा पाठिंबा आहे तर क्यों नाही. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद. तर आपण पाहतोय मिलिंद देवरा आपल्या सोबत होते आणि ज्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे ते लोकसभा निवडणूक लढणार आहेत. नक्कीच पार्टीमध्ये काही डिफरन्सेस आहेत, काही गोष्टी आहेत, त्यामुळे मतभिन्नता आहे. मात्र ते असले तरी देखील त्यांचं असं म्हणणं आहे की मला जे सांगायचं होतं ते ट्विटच्या माध्यमातून मी सांगितलेलं आहे आणि मतभेद जरी असले तरी मिलिंद देवरा हे लोकसभा निवडणूक लढणार आहेत. कॅमेरा पर्सन हरीश सह वृषाली कदम परब, टीव्ही नाईन.